शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, कसबा बीड या गावामध्ये आहे. आता मी जिथं उभा आहे त्याच्या कॅमेऱ्याच्या मागच्या बाजूलाच भोगावती नदी आहे, वाटलं तर दाखवा मागं. आणि नदीच्या काठाचं एकदम क्षेत्र आहे. मी परवा एक व्हिडिओ केलेला बघा, कृष्णा नदीच्या काठचं एक क्षेत्र होतं, पाटील म्हणून शेतकरी होते. तसाच सेम प्लॉट जरी म्हणलं तरी चालेल. मयूर अ, इथले एक तरुण शेतकरी आहेत आणि अ, खूप चांगल्या पद्धतीनं ऊसाचं संगोपन त्यांनी या इथं केले. हा जर प्लॉट पूर्ण बघितला तर हा पूर्ण दीड एकराचा प्लॉट आहे आणि ह्या दीड एकराच्या प्लॉटची लागवड बावीस जानेवारी रोजी त्यांनी केल्या. अ, जमिनीची गुणवत्ता जर म्हणला तर माती बघा कशा प्रकारची आहे, एकदम लाल भडक माती आणि मातीचे फिजिकल प्रॉपर्टीज म्हणा, केमिकल प्रॉपर्टी एकदम न्यूट्रल असतील. ह्या मातीकडे बघूनच समजते. एकदम अशी बी, अ, एकदम सुटसुटीत चहाच्या पावडर सारखी माती तुम्हाला दिसते. अ, ह्या गावामध्ये ह्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की म्हणजे बोलताना मला सांगितलं की ह्या गावामधली माती खूप सुपीक आहे. कारण का, ह्या नदी ही जी भोगावती नदी आहे तर अ, ह्या न- राधानगरी धरणातनं सगळं येणारं पाणी परत हा वसलेला पूर्ण प्रदेश अ, ह्या भोगावती नदीच्या काठाला सुपीकच आहे. अ, पूर्ण गन्ना मास्टर तंत्रज्ञानावर मित्रांनो अ, ह्या प्लॉटचं नियोजन मयूर यांनी केलंय. आम्हाला सांगायला आनंद होतो तुम्हाला की ह्या गावामध्ये गन्ना मास्टर ऊस रोपवाटिकेच्या माध्यमातून आपण जवळपास एक लाख रोपं अ, शेतकऱ्यांना इथं वितरित केलेत आणि सगळे शेतकरी अ, समाधानी आहेत. मयूरने आता आम्हाला सांगितलंच की दरवर्षीची रोपाची गुणवत्ता आत्ताच्या ह्या वर्षीच्या रोपांची गुणवत्ता खूप अ, बदल आहे त्याच्यामध्ये. ह्यांनी आमच्याकडे पहिला पाचशे सहाशे रोपं घेऊन गेलेली फक्त आणि त्याचे त्यांना परिणाम चांगले वाटले, मग परत रोपांची संख्या वाढत गेली. मयूर नमस्कार. अ, ह्या प्लॉटची एक थोडक्यात माहिती सांगा, म्हणजे किती तारखेची लागवड आहे, दोन सरीतलं अंतर, दोन रोपातलं अंतर कशा पद्धतीने ठेवले?
ही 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 लावण आहे ती बावीस जानेवारीची आहे आणि अ, दोन सरीतला अंतर पाच फूट आहे.
हम्म.
पाच बाय दीडावर अ, लावण मी अ, लावलेले आहे.
बरोबर बरोबर.
आणि गन्ना मास्टर तंत्रज्ञानामुळं बराचसा फरक पडला. म्हणजे एक विश्वास वाटला की बाबा परत शेतीकडे आता तरुणांचा कल वाढेल हे आमच्याकडे बघितल्यानंतर ना.
हम्म. बरोबर.
आता ह्या प्लॉटला जसं पाच बाय दीड या अंतरावर आपण ऊसाची रोपांची लागवड केली, खतांचं व्यवस्थापन मग किती आता भरणी झाली, म्हणजे आज ऊसाचं वय समजा शंभर एकशे दोन दिवस आहे, तर एकशे दोन दिवसात मोठी बांधणी केली त्यांनी आता, म्हणजे एकशे दोन दिवसात मोठी भरणी होते आहे. आम्ही दरवेळेला सांगतोय शंभर दिवसात, तर इथं बघा तुम्हाला समजेल. त्यांनी स्वतः एकवीसशे चोवीस एच पीचा ट्रॅक्टर चालवलाय, पा पॉवर टिलर नाही, मोठ्या ट्रॅक्टरनं रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटरनं बांधणी केल्या. बांधणी कशा पद्धतीने केल्या तुम्हाला थोडक्यात दाखवतो बघा. हे बघा, हे जर बघितलं बघा, म्हणजे आपण सांगतोय की अशा पद्धतीनं बेड झाला पाहिजे. बघा नुसते व्हिडिओ त्यांनी बघून एकदम चांगल्या पद्धतीने ऊसाला ह्याच्यामध्ये माती लावल्या, म्हणजे पूर्ण ऊसाच्या बुडक्यामध्ये माती गेल्या, दिसत असेल तुम्हाला हे बघा. आणि आता जर क्रॉपची ग्रोथ बघितली तर ह्यांची उंची जवळपास एक पाच सहा पाच फूट सहा इंचाच्या आसपास असेल.
पाच सहा इंच.
त्यांच्या डोक्याला आत्ता जवळपास पूर्णपणे ऊस लागतोय. तुम्ही जर क्रॉपची ग्रीनरी बघितली, ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, एकदम खतरनाक कांद्याच्या पातीसारखा ऊस आहे. मला मयूर अजून एक तुमच्याकडे एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, रासायनिक खतांचं व्यवस्थापन म्हणजे आतापर्यंत ह्याला किती एक तीन डोस दिलेत का?
हो, चा- चार डोस झाले, चार डोस झाले.
चार डोस दिलेत, चार डोस दिलेत. प्लॉटचा जेटा काढलाय, जेटा काढलाय.
जेटा काढला.
चार डोसमध्ये सुरुवातीच्या डोसमध्ये काय नऊ चोवीस चोवीस अमोनियम सल्फेट, पोटॅश आणि पॉलिसल्फेट असा रासायनिक खतांचा डोस, परत युरियाची मात्रा, जेटा काढल्यानंतर एक डोस आणि आता मोठ्या बांधणीचा एक डोस, असे एकूण चार डोसमध्ये नियोजन केले.
पॉलिसल्फेट मोठं बांधणं.
ह्या प्लॉटला आपण गन्ना मास्टरच्या आपल्या किटचं मास्टर केन रिकवर असं कसं कसं नियोजन केले?
गन्ना मास्टरच्या अ, दोन आळवण्या केल्या आणि नंतर न तीन फवारण्या केल्या त्या अ, कीड म- फुटव्यासाठी ते.
बर, किटमधल्याच.
आणि त्यानंतर मास्टर रिकवरची एक आता फवारणी झाली. आता मास्टर केनचे दोन घेणार.
बरं बरं. आता ह्याला पाणी पूर्णपणे पाट पाण्याची पद्धत आहे.
पाट पाणी आहे.
आता फोडलंय रान, पाणी देणार. किती दिवसानं पाणी द्यायला लागते प्लॉटला?
पाणी आठ दिवसांनी पाणी द्यायला लागते.
आठ दिवसानं द्यायला लागते, म्हणजे एक एक दोन दिवसात पाणी पूर्ण होत असेल.
होय. होय.
बरोबर. आता तुम्ही किती वर्ष झाली शेती करताय?
हे पाचवं वर्ष आहे माझं.
बरं, आणि शिक्षण तुमचं एम ए झालंय.
माझं एम ए झालं.
काय पाच वर्षातला बदल तुम्हाला शेतीतला जाणवतोय? म्हणजे दरवर्षी शेती, ह्या वर्षीची शेती, काय फरक जाणवतो?
आता ह्या रोपांच्यामुळे म्हणजे इतकं भारी वाटायला लागले की समाधान वाटायला लागले बाबा शेताकडे येऊन तरी काहीतरी आहे शेतीत, अजून काहीतरी आहे म्हणून बरे वाटायला लागले.
हा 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 बरोबर. काय टार्गेट ठेवलंय ह्या प्लॉटचं, म्हणजे किती उत्पादन निघेल असा अंदाज आहे?
आता मी जानेवारीच्या लावणीला अ, दीड टनाचा ॲव्हरेज ठेवले.
दीड दीड मा <coughs> बरोबर.
नव्वद पर्यंत.
म्हणजे एक म्हणजे ह्या साठ गुंठ्यामध्ये नव्वद टनाचा उतारा पडला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे.
नव्वद टनाचा पण.
चांगल्या पद्धतीनं जर मयूर नियोजन केलं तर दोन टनाचा सुद्धा उतारा ह्या प्लॉटमध्ये आपल्याला नक्की पडू शकतोय. अजून एक महिना उन्हाळ्याचा आहे आणि परत पावसाळ्याचा काळ, हे पुढचा जर काळ सगळा बघितला आणि ह्या भागात पाऊस पण मित्रांनो जास्त पडतो, सगळं नियोजन चांगल्या पद्धतीनं झालं तर नक्कीच दोन टनाचा सुद्धा उतारा नक्की पडू शकतोय. तुम्ही तरुण शेतकरी आहे, नवीन पाच चार पाच वर्ष झालं शेती करताय, काय तरुण पोरांना काय सल्ला द्याल, म्हणजे काय सांगाल नेमकं?
<chuckles> शेतीत जे आनंद आहे ते बाकी कुठल्या गोष्टीत आनंद नाही.
<laughs> योग्य पद्धतीने जर मित्रांनो बघा नियोजन केलं. आता ह्यांनी म्हणजे आमचं गाव माझं आमचं गाव आष्टा आणि ह्या ह्या भागातलं जर बघितलं तर अंतर जवळपास ऐंशी किलोमीटरच्या सत्तर किलोमीटर तर अंतर आहे. आत्ता वाजलेत सकाळचे सात वाजून पंचेचाळीस मिनटं झाले, म्हणजे आम्ही लवकरच निघलेलो आज उन्हामुळं. तर एवढ्या इथं येऊन बऱ्याच गोष्टी त्यांनी आमच्या इकडले शिकल्या. फोनवर कॉन्टॅक्ट करून प्रकाश खोत यांच्यासोबत चांगल्या पद्धतीने प्लॉटचं नियोजन केले. तरुण पोरांनी असं शेतीमध्ये येऊन चांगल्या पद्धतीने मित्रांनो नियोजन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच ऊस शेती फायदेशीर समृद्ध तुम्हाला करू शकता. फक्त नियोजन परफेक्ट पाहिजे. म्हणजे हे बघा नियोजन कसं आहे, शंभर दिवसात बांधणी, शंभर दिवसामध्ये बांधणी केली, मग आता अजून काय पाहिजे? एवढी स्पीड जर क्रॉप पिकाला असेल तर दोन टन तुमचा उतारा कुठंच जाणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन करा. अजून जर तुम्हाला काय जर गोष्टी लागत असतील तर आपलं गन्ना मास्टरचं कस्टमर केअर आहेच, आम्ही आहोत, नक्की विचारा. चांगल्या पद्धतीने आपण या पिकाचं नियोजन करू. धन्यवाद.